नमस्कार मित्रांनो, मी प्रफुल्ल आपलं स्वागत करतो Pashusamadhan या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहू जे पशुपालक मित्र आहेत आपलं मला विचारत राहतात की खरंच ब्रोटॉन लिव्हर टॉनिकने पशुची भूक वाढतं का आणि पशुमध्ये आम्ही कंटिन्यू हे देत आहे पण तरी पण तिचं वेट गेन नाही होत आहे. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य हेच आहे, जेव्हा पण आपण लिव्हरटॉनिक जे विरबॅक कंपनीचं आहे लिव्हरटॉनिक किंवा कोणत्याही कंपनीचं असो, हिमालयाचं असो की मॅक मॅक्रोचं असो, कोणत्या पण कंपनीचं असो, आपण जेव्हा पण लिव्हरटॉनिक वापरता पशुमध्ये लिव्हर तंदुरुस्त करायसाठी, भूक वाढवायसाठी किंवा वेट गेन करण्यासाठी, तर मित्रांनो एक गोष्ट आहे, सर्वात आधी आ आपण कोणत्या पद्धतीने लिव्हरटॉनिक देत आहे किंवा लिव्हरटॉनिक देण्याआधी आपण काय खरंच आपण त्याची डिवॉर्मिंग करत आहे की नाही ते लक्षात ठेवणं गरजेचं आहे मित्रांनो. कारण की मित्रांनो, जेव्हा पण आपण लिव्हरटॉनिक देत आहे त्याच्यानी कन्फर्म वेट गेन होतं, पण देण्याची पद्धत अशी आहे मित्रांनो, सर्वात आधी आपण आपल्या जे पण बकरी आहे किंवा पशु आहेत, सर्वात आधी आपण त्या जनावराची डिवॉर्मिंग करणं आवश्यक आहे मित्रांनो. डिवॉर्मिंग केल्यानंतर आपल्याला पशु जितका पण मोठा असेल तेव्हा त्या हिशोबाने आपल्याला लिव्हर टॉनिक दे द्यायचे आहे मित्रांनो. जसं की लिव्हर टॉनिक आपल्याला बकरी बकऱ्याला द्यायचं आहे तर आपल्याला लिव्हर टॉनिक वेटनुसार आपण पाच एम एल दहा एम एल असं देऊ शकतो मित्रांनो. आणि हे लिव्हर टॉनिक जास्त पण दिलं तरी पण काही हरकत नाही मित्रांनो. आणि देण्याची पद्धत अशी आहे मित्रांनो, लिव्हर टॉनिक डिवॉर्मिंग केल्यानंतर आपल्याला कंटिन्यू चार किंवा पाच दिवस द्यायचे आहे, मग बंद करायचं आहे, पुन्हा द्यायचं आहे, असं कंटिन्यू चालू असलं तर मित्रांनो निश्चित या लिव्हर टॉनिकने वेट गेन होतं आणि पशुमध्ये किंवा बकऱ्यामध्ये कोंबड्यामध्ये चांगलं रिझल्ट कन्फर्म मिळते मित्रांनो. आणि मी स्वतः पाहिला आहे मित्रांनो. ठीक आहे, जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हे मित्रांना पण शेअर करा मित्रांनो. ठीक आहे, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.